छत्रपती शिवाजी महाराज की. आता काहीतरी आवाज यायला. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले ज्यांनी शिवभक्त परिवाराच्या वतीनं गेले अनेक वर्ष इंदापूर तालुक्यामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागामध्ये या शिवभक्त परिवाराचा जो विचार पोचवला ते समाजभूषण आमचे मित्र डॉक्टर लक्ष्मणरावजी आजबे यांच्या पुढाकारानं आपण गेले 10-12 वर्ष झालं 12 जानेवारीला एक आगळा आणि वेगळा असा आपण कार्यक्रम घेतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले ज्यांचा आज आपण जिजाऊ पुरस्कार देऊन सन्मानित करतोय त्या वीर पत्नी सावित्रीबाई ज्ञानदेव पवार या असताना आपल्या पवारवाडी तालुका इंदापूरच्या आहेत. दुसरा ज्यांना आपण पुरस्कार दिला त्या सुवर्णाताई डुफुडे या बोरटवाडी गावच्या आहेत आणि या देशाचं संरक्षण करत असताना तुम्हा आम्हा सर्वांना सुखानं आनंदानं जीवन जगण्यासाठी म्हणून जी काही लोक देशाच्या रक्षणाकरता काम करतात अशा ह्या दोन्ही आमच्या भगिनींचे पती हे राष्ट्रासाठी त्यांनी त्या ठिकाणी बलिदान केलं आणि म्हणून त्यांची आठवण ठेवून आज त्या वीर पत्नींचा आपण या ठिकाणी सत्कार करतो. या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांनी आता आपल्या समोर मार्गदर्शन केलं ते युवराज यशवंतराव जेधे हे 14वे वंश आहेत आणि ही जेधे कंपनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर जे 12 मावळे होते की ज्या 12 मावळ्यांच्या जीवावर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली अशा त्या विश्वासू 12 मावळ्यांच्या सहकारामधलं महत्वाचं घराणं कोणतं असेल तर ते जेधे घराणं आहे. जेधे देशमुख घराणं ज्याला आपण म्हणतो, आज त्यांचे 14वे वंश इथं आले. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. तिथं समोर ठेवलेली जी तलवार आहे कदाचित त्या तलवारीचं आयुष्य मला वाटतं 500 वर्षापेक्षा जास्त असेल.
जरा मुलांना शांत राहा जरा थोडं. आणि म्हणून ती तलवार आज आपल्याला त्यांनी दाखवण्यासाठी आणली. आता खेळणं तर दूर राहू द्या, निदान ती तलवार तरी बघा. ज्या तलवारीनं हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ज्या तलवारीनं मुघलांचा नाश केला, ज्या तलवारीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, मला असं वाटतं असा एक सुंदर योग आज डॉक्टर साहेब आपण या ठिकाणी आणला. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सचिव ॲडव्होकेट मनोहर चौधरी, विलास बापू वाघमोडे, तुकाराम जाधव, आमचे माजी सभापती ऋतुजाताई पाटील, त्यांचे सर्व कुटुंबीय, व्यासपीठावरचे सर्व आमचे सहकारी, त्याचप्रमाणे प्राचार्य, उपप्राचार्य आणि सर्व आलेले शिवभक्त परिवार, पत्रकार मित्र, विद्यार्थी विद्यार्थिनी, सगळे माजी सैनिक, त्यांच्या पत्नी आणि बंधू भगिनींनो, मी जास्त वेळ घेणार नाही, कारण डॉक्टर लक्ष्मणराव आजबेंचं आपल्याला या ठिकाणी भाषण ऐकायचं आहे, कारण इतिहासावरती बोलणारे आणि खास करून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारे जी काय मुचकी माणसं महाराष्ट्रामध्ये आज आहेत त्यामध्ये डॉक्टर साहेब आपलं नाव आहे, याचा आम्हा सर्वांना मनापासूनचा अभिमान आहे. आज दोन कार्यक्रम आपण एकत्र घेतलेले आहेत. पहिला कार्यक्रम आहे राजमाता जिजाऊंची आज जयंती आहे आणि दुसरा कार्यक्रम आहे स्वामी विवेकानंदांची पण आज जयंती. आज मला वाटतं दिल्लीला भारत मंडपममध्ये ह्या देशातले 5000 तरुण मुलांना पंतप्रधानांनी बोलवलेलं आहे आणि तो कार्यक्रम आता 10 वाजता सुरू होईल, कदाचित टीव्हीवर आपल्याला पाहायला मिळेल. ते 5000 तरुण मुलं कोण आहेत? त्या 5000 मुलांच्या मध्ये मुली किती आहेत? कुणाची निवड झालेली आहे? मी तर असं म्हणेल ती 5000 मुलं आणि मुली येणाऱ्या पुढच्या काळामध्ये भारताचं भविष्य घडवणारी ही पिढी आहे आणि म्हणून आज युवा दिन सुद्धा आपण या ठिकाणी साजरा करतोय. म्हणून आज आपल्या सगळ्या मुलांना आपण आज इथं का बोलवलं, तर मुलांनी सुद्धा पुढच्या आपल्या आयुष्यामध्ये, ठीक आहे, शिक्षण तर प्रत्येकाला मिळणारच आहे, तो मूलभूत अधिकारच आहे. आम्ही संस्था चालवत असताना जेवढं काही विद्यार्थ्यांसाठी करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण करतो. आणि आज बघता बघता जेधे साहेब आमची ही छोटीशी शिक्षण संस्था जी स्वर्गीय भाऊंनी स्थापन केली आणि पुढच्या काळामध्ये ह्या जबाबदाऱ्या आमच्यावर आल्या. आम्ही सर्व मॅनेजमेंट कमिटीतली सर्व आमचे ट्रस्टीज एकत्र येऊन आज बघता बघता 17-18 हजार विद्यार्थी जवळपास या सगळ्या कॅम्पसमध्ये शिक्षण घेत आहेत. या पुढच्या 5 वर्षामध्ये कदाचित हा आकडा 25,000पर्यंत जाईल. आणि मला अभिमान आहे की आज इथं जे 3 सत्कार झाले त्यामध्ये प्रामुख्यानं कुमारी श्रद्धा ही आपल्या कांदलगावच्या अण्णासाहेब पाटलांची कन्या आहे, ती आपल्या NR हायस्कूलची माजी विद्यार्थी आहे आणि आज तिने CAच्या परीक्षेमध्ये पहिल्या यादीमध्ये तिची निवड झाली. तिचा आपण टाळ्या वाजवून सर्वांनी या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. ही नवीन पिढी आपण घडवतोय. दुसरा सत्कार आपण इथं ऋषिकेश राहुल शिंदे यांचा केला, कारण तो 26 जानेवारीच्या दिल्लीच्या परेडला त्याची निवड झालेली आहे. त्याचे वडील हे आपल्या कारखान्यामध्ये काम करतात. परिस्थिती गरीब आहे पण जिद्द प्रचंड आहे, संपत्ती कमी आहे पण मन आभाळासारखं मोठं आहे. अशी माणसं ज्यावेळेस या भूमीमध्ये तयार होतात, मला असं वाटतं ही खऱ्या अर्थानं समाजामधला बदल आहे आणि म्हणून त्याचंही मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर आमचे सुरेंद्र शिंदे हे त्यांना एक पुरस्कार मिळाला, त्यांचं अभिनंदन करतो. आणि बर्गे नावाचा तरुण मुलगा आपला इथं आहे, कुठे बर्गे? एकदा टाळ्या वाजवा त्या बर्गेच्या मुलाकरता सांगतो, कारण ही जी विद्या आहे, जी कला आहे, संरक्षणाची कला आहे. प्रसंग आला तर दुसऱ्यावर हल्ला करण्यासाठी जर कुठे अन्याय झाला तर अशा प्रकारची सुद्धा मनगटामध्ये ताकद निर्माण करणारी कला आहे. तो कला जोपासणारा आमचा हा बर्गे आहे, त्याचंही मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. मित्रांनो, आज राजमाता जिजाऊंचा आदर्श हा खरं म्हणजे घेण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बघा, आईच्या पेक्षा दुसरा आशीर्वाद कोणाचा असू शकत नाही. प्रत्येक कुटुंबामध्ये बघा, आई असताना कदाचित आपल्याला आईचं महत्व नसतं, आई गेल्यानंतर आईचं महत्व प्राप्त होतं. पण राजमाता जिजाऊ या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मासाहेब नव्हत्या, तर अख्ख्या हिंदवी स्वराज्याच्या सर्वांच्या त्या मासाहेब होत्या. आणि म्हणून त्यांनी त्यांच्या 72 वर्षाच्या आयुष्यामध्ये जिजाऊंना सुद्धा खूप संकट भोगावं लागली, त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आघात झाले, कुटुंबातले झाले, नात्यातले झाले, परकीयांचे झाले, पण कधी राजमातांनी कधी हार मानली नाही. आणि जे राष्ट्रभक्ताचे संस्कार जे घडवले, मला असं वाटतं आजही आदरानं आज आपण त्यांना राष्ट्रमाता म्हणतो. आणि म्हणून त्यांच्या आज वाढदिवसाला मी खूप खूप अभिवादन करतो. आणि त्यांनी त्यांच्या 72 वर्षाच्या आयुष्यामध्ये जे काय कार्य केलेलं आहे ते फक्त शिवाजी महाराजांसाठी केलं नाही, पण सगळ्या समाजाकरता त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. आणि मला वाटतं त्यांचं नशीब एवढं बलाढ्य होतं की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सुद्धा त्यांना त्यांच्या नजरेनं पाहता आला. आणि राज्याभिषेक झाल्यानंतर मला वाटतं 14व्या दिवशी जिजाऊंचं दुःखद निधन झालं. अशा पद्धतीनं जिजाऊंचा इतिहास आहे. आणि म्हणून आईची सेवा करा. प्रत्येक आईमध्ये जिजाऊ बघितल्या पाहिजे आपण. प्रत्येक महिलेकडे सुद्धा आपण त्याच भूमिकेतून आपण पाहिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं तो विचार राजमातेच्या माध्यमातून आपण पुढे नेण्याची आवश्यकता आहे. आज आपल्याला माहिती आहे स्वामी विवेकानंदांची पण आज जयंती आहे. स्वामी विवेकानंदांचं आयुष्य काय फार नव्हतं, पण ज्या गुणवत्तेवर आणि ज्या विद्वत्तेवर स्वामी विवेकानंदांनी आपलं नाव सगळ्या जगामध्ये मोठं केलं, मला असं वाटतं तो आदर्श सुद्धा आपण नव्या पिढीने घेण्याची आवश्यकता आहे. त्यांचं एक वाक्य मी कुठेतरी मागच्या काही दिवसामध्ये माझ्या वाचण्यात आलं. त्यांनी सांगितलं, माणूस मोठा कधी होतो? जो स्वतःचे गुण आत्मसात करतो, जो स्वतःबद्दलच्या चांगल्या वाईट स्वभावाची माहिती घेतो आणि जो स्वतःबद्दल विचार करतो की मी कुठं जायचंय, तो माणूस आयुष्यामध्ये मोठा होऊ शकतो. आणि मला असं वाटतं तो विचार स्वामी विवेकानंदांनी आपल्या आयुष्यामध्ये या ठिकाणी स्वीकारला. आणि म्हणून शिकागोची परिषद असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी आपल्यालाही शाळेमध्ये काही विद्यार्थ्यांना ते धडे असतील त्यामध्ये सुद्धा स्वामी विवेकानंदाच्या संदर्भामधला हा युवा दिन आज सरकार साजरा करतंय. युवा शक्ती ही आपल्या देशाची शक्ती आहे, पण दुर्दैवानं युवा शक्ती गुणवत्तेमध्ये पुढे चाललेली आहे, युवा शक्ती टॅलेंटमध्ये पुढे चाललेली आहे, पण दुर्दैवानं शारीरिक क्षमतेमध्ये मला थोडी युवा शक्तीबद्दलची काळजी वाटते. आज IAS मध्ये सिलेक्शन झालेली काही मुलं भेटतात, MPSC मध्ये सिलेक्ट झालेल्या मुलं मुली भेटतात, टॉप लेवलचे ब्युरोक्रेसीचे अधिकारी आम्हाला भेटतात, पण त्या काळातला अधिकाराचा फिजिकल परफॉर्मन्स किंवा त्याची पर्सनॅलिटी आणि आताच्या नवीन पिढीची पर्सनॅलिटी जर बघितली तर मला असं वाटतं कुठंतरी आपण शारीरिक क्षमतेमध्ये कमी पडतोय का काय, हा विचार सुद्धा आपल्याला करावाच लागणार आहे. सुदैवानं आपल्या भागापुरतं बोलायचं झालं तर एवढं चांगलं ग्राउंड आपण तयार केलेलं आहे, एवढं ग्राउंड कुठेही आपल्याला पाहायला मिळणार नाही. आज इथं 4-5 अकॅडमीच्या मुलांना आपण ट्रेनिंग देतो, इकडच्या बाजूला कबड्डीचा आपण तयार केलेला आहे. आणि मला विश्वास आहे की क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या संस्थेचं खूप प्रोत्साहन आहे. त्याचं कारण असं आहे की परिपूर्ण जीवन जगायचं असेल तर फक्त शिक्षणामुळे माणूस परिपूर्ण झाला असं मानणाऱ्यातला मी नाहीये, तर तो शिक्षण क्षेत्रामध्ये, तो कला क्षेत्रामध्ये, तो सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, तो क्रीडा क्षेत्रामध्ये, तो शारीरिक क्षमतेच्या क्षेत्रामध्ये तो जर पुढे गेला तरच तो आपल्या आयुष्यामध्ये मला असं वाटतं त्या ठिकाणी जीवन जगू शकतो. आज भाऊंनी दुसरी एक संस्था पिंपरी चिंचवडला काढली. मला या ठिकाणी सगळ्यांना सांगायचं आहे, मी सरोदे सरांना आणि सगळ्यांना सांगितलं की काय थोड्या ट्रिप्स आपण अरेंज करा मुलांच्या, आपण बसेसची व्यवस्था करू, पण एकदा या बघायला की उद्याच्या 50 वर्षामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला नवी पिढी कुठं न्यायची. आपल्याला एक प्रायव्हेट युनिव्हर्सिटी आपण काढली, आज तिथं 2500 मुलं शिकतायत. काल आणि परवा 2 दिवस आमचा पुण्याला एक आंतरराष्ट्रीय गरजे मराठी एक मोठी सॅन फ्रान्सिस्कोची एक संस्था आहे जिथं महाराष्ट्रातली मराठी माणसं उद्योजक म्हणून काम करतात. असे आम्ही 800 डेलिगेट्स काल आणि परवा या 2 दिवसामध्ये ऑर्किड हॉटेलमध्ये कार्यक्रम झाला. राज्याचे 2 मंत्री आम्ही त्याला निमंत्रित केले होते. माशेलकर साहेब सारखा पद्मभूषण असलेला एक जगातला उत्तम अर्थशास्त्र ज्यांनी आपल्या APJ Abdul Kalam साहेबांच्या बरोबर काम केलं. मला सांगायचा उद्देश एवढा आहे की आता आपल्याला दृष्टी बदलावी लागणार आहे, आपल्याला या सगळ्या बाबतीमध्ये पुढे यावं लागणार आहे. कारण जिजाऊंची जयंती करतोय आपण, स्वामी विवेकानंदांची जयंती आपण करतोय. मला वाटतं हा विचार सुद्धा ह्या माध्यमातून पुढे नेण्याची आवश्यकता आहे. मला खरंच अभिमान वाटला कुमारी श्रद्धाचा. जरा एकदा उठून उभा राहतो, टाळ्या वाजवा त्याच्याकरता एकदा परत सांगतो. बऱ्याच लोकांना माहित नसेल CA म्हणजे काय. आज इतकी अवघड परीक्षा आहे ती CA ची सांगतो. मी राज्याचा सहकार मंत्री असताना 2 दिवस कॉन्फरन्स आम्ही मुंबईमध्ये सगळ्या देशातल्या CA लोकांची घेतली होती. 5-5, 7-7 लाख मुलं आणि मुली त्या परीक्षेला बसतात. त्याचा पासिंग रेट किती आहे माहिती आहे का? 1%, 1.5%, 2%, फार फार तर 3%. ह्याच्यापेक्षा त्याचा पासिंग रेट नाही. इतकी टफ कॉम्पिटिशन एक्झाम आज असते. आणि आज आपल्या इंदापूर तालुक्यातल्या कांदलगाव सारख्या एका छोट्या खेड्यातली मुलगी आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये CA सारख्या अत्यंत महत्त्वाच्या या परीक्षेमध्ये पास होते. मला असं वाटतं ही नवीन पिढी आपल्याला ह्या माध्यमातून घडवायची. आणि म्हणून तुझा मुद्दामून सत्कार आम्ही आज ह्या निमित्ताने ठेवला की तुझ्या माध्यमातून अशा अनेक श्रद्धा या समाजातल्या पुढे याव्यात, अशा प्रकारची आमची सर्वांची भावना आहे. आणि म्हणून मी आपला अधिक वेळ काही घेणार नाही. आज इथं आमचे जेधे साहेब आलेले आहेत. मी इथल्या सगळ्या आमच्या शिक्षकांना सांगणार आहे की त्यांचा वाडा हा 2 एकरातला वाडा आहे. किती लोकांनी बघितलं, अजून मला पण बघायचा राहिला आहे. पण एकदा आम्ही नाजवीर डॉक्टर आम्ही राजगडवर गेलो होतो पहाटे एकदा 5000 मुलं घेऊन आणि बऱ्याच लोकांना वाटले की भाऊला चढायला जमतंय का नाही, पण आम्ही सगळ्याच्या बरोबर होतो. परंतु त्यांचा वाडा जर बघितला आपण तर पवारसाहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना त्या वाड्याला सरकारचा दर्जा दिला आणि तो वाडा एक गव्हर्नमेंट मॉमेंटम आहे म्हणून अशा पद्धतीनं त्याला मदत केली. आणि एवढा प्रचंड मोठा वाडा आणि त्या वाड्याचं आयुष्य 500 वर्षाचं आहे. आता आपल्याकडची क्वालिटी बघितली तर ती न बोललेली बरी सांगतो, पण कल्पना करा त्या काळामध्ये एखादं बांधलेलं वाडा आणि त्यांनी जेधेंचा इतिहास सांगितला, मी पण त्या जेधेंचा इतिहास बघितला, पण एकच उदाहरण सांगतो, हे जेधे कुटुंब किती त्यागी आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस अफजल खानांना भेटायला गेले आणि शिवाजी महाराजांच्या मनामध्ये एक धाकधूक होती की कदाचित जर उद्या अफजल खानाच्या समोर जर माझा वध झाला तर ह्या अफजल खानला कोण मारेल, असा शिवाजी महाराजांनी अगोदर एक प्लॅन बी तयार केला होता. तो इतिहासामध्ये पण लिहिला गेलेला आहे. आणि अफजल खानना जर दुर्दैवानं काय वेडावाकडा प्रकार महाराजांच्या बाबतीत झाला तर या अफजल खानचा वध कोण करू शकेल ह्या 12 मावळ्यामध्ये, तर एकच नाव पुढं आलं, ते म्हणजे जेधेंचं नाव पुढं आलं. हे मला असं वाटतं आपल्याला विसरून चालणार नाही. ही वंश परंपरा असलेली माणसं ज्यावेळेस येतात त्यातून कुठेतरी मागचा इतिहास हा आपल्याला समाजासमोर सांगता येतो आणि तो आत्मसातही करता येतो. एवढंच मला या निमित्तानं सांगायचंय. आज डॉक्टर साहेब आपण आपला शिवभक्त परिवार, कारण छत्रपती मालोजी राजेंची गडी असणारा छत्रपती मालोजी राजे कोण, तर शिवाजी महाराजांचे ते आजोबा. त्यामुळे एक ऐतिहासिक परंपरा असलेला हा इंदापूर तालुका आहे. आणि तुम्ही जर शांतपणानं बघितलं, ज्याला कोणाला इतिहास माहिती आहे, ज्या ज्या शहरांची नावं शेवटचा शब्द पूर येतो ती ती सगळी ऐतिहासिक नावं आहेत. आणि ज्या ज्या शहरांचा शेवटचं नाव हे बाद येतं, म्हणजे औरंगाबाद असेल, खुलताबाद असेल, अहमदाबाद असेल, ती शहरं ही मुघलांच्या काळामध्ये निर्माण झालेली. हा इतिहास आहे, हे काय आपण वेगळं सांगतो अशातला काही भाग नाही. पण आज आम्हाला आनंद आहे की या निमित्तानं आपण सर्वजण या गोष्टीचा पाठपुरावा करूया, चांगलं उत्तम नागरिक आपण जगूया आणि समाजासाठी, कुटुंबासाठी, देशासाठी आणि खास करून आई वडिलांची सेवा करण्यासाठी आपण सदैव कार्यरत राहावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो, संक्रांतीच्याही शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं समाजभूषण डॉक्टर लक्ष्मणराव आजबेंनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.